राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता ही स्टोरी सांगणे किंवा क्राईम रिपोर्टिंग म्हणून काम करणं ही थोडीशी तारेवरची कसरत असते आणि काय अडचणीचा सामना करावा लागतो ही फक्त माझ्या आत्म्याला माहिती आहे. पण कसं असतं, चार पैसे कमावण्याचा हिशोब असतो, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचे काही प्रॉब्लेम सोडण्याचा हिशोब असतो, असं सगळं धरून आपल्याला चालावं लागतं. आणि आपलाही धंदाचा असा आहे, तुम्हाला सांगतो की काही स्टोऱ्या सांगताना आनंद होतो, काही स्टोऱ्या सांगताना वाईट वाटतं, काही स्टोऱ्या सांगताना कॉन्फिडन्समध्ये सांगतो माणूस, पण काही स्टोऱ्या सांगताना खरंच मनापासून दुःख होतं. आणि काही स्टोऱ्या सांगताना जशी आजची स्टोरी की आपण माणूस आहे याचीच लाज वाटते. तुम्हाला सांगतो की बुवा आपण इतर जनावरासारखं नाही, आपला मेंदू विकसित आहे आणि आपण कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, ही म्हणजे आपण माणूस आहे, म्हणजे मला मला माझी स्वतःची लाज वाटते किंवा तुम्हाला सुद्धा ऐकताना लाज वाटेल. अशा प्रकारचा विषय आज आपल्याला हाताळायचा आहे. म्हणजे आपलं आमचं कसं आहे तुम्हाला सांगतो, आमचा धंदाचा असा आहे क्राईम रिपोर्टिंग म्हणजे की पहिले गिऱ्हाईक गेल्यानंतर आणि दुसरं गिऱ्हाईक यायची आत मधल्या दोन मिनटात तोंड धुवायचं, लिपस्टिक लावायची, पावडर लावायची, परत स्टाईलपाशी उभं राहायचं, गल्लं अर्धं मोकळं सोडायचं, एक आजा आता है क्या, अरे फुल माझा दुंगी, अशा प्रकारचा कार्यक्रम भाऊ आपला. ही स्टोरी बदलली की आतली मानसिकता बदलते, स्टोरी बदलली की त्याचे संदर्भ त्याचे पॉईंट बदलतात आणि ते एक्सप्लेन करून सांगणं ही लय तारेवरची कसरत तुम्हाला सांगतो. तरी पण आपण ह्या स्टोरीला जास्त वेळ न घालवता आपण हात घालू. आज विषय असा आहे, दुर्दैवाने आपल्याच महाराष्ट्रातला विषय हा, महाराष्ट्रातलं रत्नागिरी जिल्हा, कोकणातली माणसं, कोकणातली साधीभोळी माणसं, त्यांची आवड निवड वेगळी, ते नोकरीसाठी स्वतःच्या गावापासून लांब राहणे मार्क माणसं. आणि कोकणाचा एक आदर्श सगळ्यांनी घ्यावा तुम्हाला सांगतो, विदर्भ मराठवाड्यात भयंकर आत्महत्या घडतात, त्यापेक्षाही वाईट परिस्थिती कोकणात असते, ध्यानात ठेवा. पैशाचा स्रोत नाही आहेत, जमीन सपाट नाही आहे, ज जंगल दऱ्याचा भाग सगळा. कोकणातला माणूस कधी आत्महत्या करतो का बघा, कधीच नाही करत. मग मराठवाड्यात विदर्भातलीच का करतात, हा एक पॉईंट विषय तुम्हाला सांगायचा होता की प्रतिकूल परिस्थितीत निसर्गासमवेत कसं राहावं कोकणी माणसाकडून शिकावं. हा, त्याला त्या कोकणी माणसाला अर्धा गुंठात दहा बाय पंधराची जरी घरापुढं जागा असन, शेवगा लावीन, तुम्हाला सांगतो वांगे लावीन, मिरच्या लावीन, ही पण ती स्वयंपूर्ण बनण्याचा प्रयत्न करतो. हा एक चांगला गुण कोकणी माणसाकडून घेण्यासारखा आहे. मग आता तुम्ही ले गावाचं पोतं आणलं, त्याच्यात चार खडं राहणार आहेत किंवा किडं राहणार आहेत, तशा प्रकारे काही समाजात म्हणजे ज्याला आपण ॲक्सेप्ट करू शकत नाही, समाजात त्यांना घेऊ शकत नाही, अशी सुद्धा माणसं या कोकणात आहेत. आणि त्याच्यातलीच ही चार अवलादी गावल्या, कशा गावल्या, काय झाला विषय, हे आपण सविस्तर बघू.
रत्नागिरी जिल्ह्यातलं गोठणे नावाचं गाव आहे. आता विषय हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. व्याघ्र प्रकल्प म्हणजे वाघाचं, वाघ दुर्मिळ होत चाललाय, वाघाची मोजणी, वाघाची शिकार होऊ नये, त्याचं काय परदेशात पाठवू नये. एका वाघ दहा दहा वीस वीस लाखाला जातो म्हणतात, पन्नास लाखाला सुद्धा जातो वाघ, असं ऐकू नये आपण किंवा वाचतो पेपरमध्ये. तर ह्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये सरकारने विशेष लक्ष घालून त्यासाठी वन विभाग, त्यांची पोलीस यंत्रणा रात्रंदिवस कार्यरत आहे आणि डिजिटल माध्यमांचा डिजिटल युगात त्यांनी वापर करण्यासाठी ह्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये जो जंगलचा एरिया आहे तो चार जिल्ह्यांना लागून ला एरिया आहे तो तो एरिया म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी ह्याच्यामधला जो जंगलपट्टा आहे त्या त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत जंगलाच्या आतमध्ये वाघांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा काही कुठं इनलिगल काय अनैतिक कुठं काय होत नाही ना, काय त्यांची चोरी शिकार होत नाही, यासाठी ते पोलीस प्रशासन, वन विभाग आणि सरकार हे काम करते. आता हे सगळं चालू असताना बेंगॉल मॉन्टर म्हणजे आपण त्याला घोरपड म्हणतो, तर साधारण सहा एप्रिल दोन हजार बावीस याच्या आधी एक महिना म्हणजे मेचा महिना चालू असा उष्णता आहे त्या मेच्या महिन्यामध्ये. आता मेचं कसं असतं, पाणवठ्यावर त्या जंगलातील जनावरं पाणवठ्यावर शंभर टक्के त्यांचं येणं जाणं जास्त, कारण पाण्याची गरजेपोटी पावसाळ्यात कमी येतील पण उन्हाळ्यात कुठलीही श्वापद असू दे, वाघ असू दे, काही कुठले जनावर असू दे, पाणी ही पिण्यासाठी पाणवठा येतो आणि त्या ठिकाणीच शिकार होण्याचा जास्त त्यांचा चान्स असतो. आणि ह्या चार जणांची नावं आहेत संदीप तुकाराम पवार, मंगेश कामटेकर, अक्षय कामटेकर, रमेश घाग हे चौघं मित्र आणि त्यातले दोघं गोठणे गावाचे आहेत. हे तुम्हाला सांगतो, एकाच्या हातात बंदूक होती, बाकीच्या हातात काही हत्यार असतील पण बंदूक एकाकडे होती आणि हे शिकारीसाठी आतमध्ये त्या व्याघ्र प्रकल्पात शिरलेले आहेत. आता हे शिरल्यानंतर बऱ्याच वेळा कॅमेरा अशा ठिकाणी लपवला असतो की तो समोरचा दिसत नाही आणि ही माहिती उघडकीस कशामुळे आली की त्या ठिकाणचा एक तारखेला दोन मेला कॅमेराचे चोरी गेलेला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिसला किंवा वन विभागात जिथं कॅमेरा आहेत त्यांचं ते यंत्रणा आहे ती त्यांच्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये असते आणि त्यांना दिसलं की ह्या कॅमेऱ्यात अशी अशी हालचाल झालेली, ह्यात माणसं माणसं दिसतात, पोरं दिसतात, काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि एक कॅमेरा बंद झाला म्हणजे एक कॅमेरा त्यांनी चोरून नेला धरून चाला, बाकीच्या कॅमेऱ्यात त्या माणसांचं चित्र दिसलं. मग यांनी त्याची त्यांचा शोध घेतला, त्यातली जी दोघं जण आहेत ती गोठणे गावात रत्नागिरी जिल्ह्यात सापडली, त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना ताब्यात घेतलं, त्यांची मस्तपैकी त्यांना ना नाहून नाव नाहून धुवून आंघोळ घातली, काजळ लावलं, पावडर लावली, चांगलं कपडे घातली, त्यां त्यांना भांग पाडलं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर त्यांनी कबूल केलं की तो कॅमेरा दिला. तर कॅमेऱ्याचं जे व्हिज्युअल आहेत ते व्हिज्युअल त्यांनी लगेच जोडला आणि तपासायला सुरुवात केली की काय याच्यात हे झालेलं आहे, काय पा पोलिसांनी ते बघायला सुरुवात केली. तर ह्यांनी आत्तापर्यंत प्राणी बघा समजा साधारण तर ससा, साळिंदर, त्याला काटा असतात का, पिसुरी हरणे, ते हरणाची शिकार केलेली सापडली. त्याच्यानंतर एक वाईट प्रकार तिथं दिसला, म्हणजे तो मग सांगायला सुद्धा मला असं वाईट वाटतं हे आता, म्हणजे कसं तरी की साधारण साडेचार फूट लांबीची जी घोरपड आहे, ह्या घोरपडीवर तिला पालथं पाडून तिच्या आळीपाळीने अनैसर्गिक अत्याचार केल्याचं त्यांना त्या पोलिसांना दिसलं. इतका गंभीर विषय असल्यावर त्यांनी तात्प सूत्र सूत्र हलवली. अजून दोन साथीदार ताब्यात घेतले, हे चौघजण ताब्यात घेतले. आणि ह्यांना ताब्यात घेतल्यानंतर थोडंसं मीडियाला पण सांगितलं, मीडिया सगळीकडं त्याचं पे प्रिंट मीडिया, सकाळ, पुढारी वगैरे पेपर आहेत, यांना पण सगळीकडे लोकसत्ता. आता ही कबुली दिल्यानंतर त्यांची जी माहिती घेतली किंवा त्यांनी हे केलं किंवा कसं केलं आणि कसं तुम्ही का केलं हे का ते मानसिकता. आता तुम्हाला सांगतो, माझं मत सांगतो तुम्हाला, तुम्ही घ्या नका घेऊ, तु तुमचा विषय तुमच्यापाशी आहे, प्रत्येकाला पांडुरंगाने वेगळी बुद्धी अक्कल दिली, पण माझं एक मत सांगतो की बाबा आपण पहिल्यापासून शाळेतून आपल्याला तर आधीच काही जग माहीत नसतं. पहिलीत टाकल्यानंतर पहिली, दुसरी, तिसरी, बऱ्याच जणांना तुमच्या डोक्यात आठवा, पहिली ती भाताची खिचडी, कधी दूध उकळलेलं, त्या बाई आपल्या, ते खडू, ते वास, पुस्तकाचा, नवीन पुस्तकाचा सुगंध, त्या काळात तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला अजून तुमच्या मेंदूतून तो सुगंध येईल, फार सुंदर सु सुगंध असा पुस्तकाचा. नवीन कपडे आणि शाळेची बेल वाजणं, ते बाहेर निघणं, गुरुजी आत आले, बाई आत आले की एक सात नमस्ते म्हणणं. ह्या काळापासून आपल्याला जे पाठ्यपुस्तक आहेत ना, ह्याच्यामध्ये जे धडे असतात ह्याच्यात संस्कारक्षम धडे जास्त पाहिजेत. तुम्हाला सांगतो की तिथूनच खरा माणूस घडतो, तिथूनच खरा माणूस, तिथून दहावीपर्यंतच्या कालावधीत जे तुमच्या वाचनात येतं ते जर तुमच्या मनात फिट बसलं, तो माणूस अनैतिक असा जगावेगळा असा अतिशय नीच, नीचातलं नीच असं करीत नाही कधी. आणि वडिलांच्या संस्काराचा भाग तर आहेत, आईवड आईवडिलांच्या संस्काराचा भाग आहेत, पण हे घडतं ह्याच्या पाठीमागं कुठंतरी संस्कारात कमी, त्या पाठ्यपुस्तक कमी. आणि कसं आहे माहिती आहे का, लय बारीक जर संशोधन केलं ना तर आपल्याला जे वाचण्यात येतं ना हे बऱ्याच वेळा तसं नसतं. म्हणजे आता तुम्ही बघा कधी कधी लहानपणी आम्हाला एखादा मुलगा किंवा कोणी असू नये, मुलगा मुलगी वाचतं ते गांधीजींचे फोटो, राष्ट्रपिता, ते चाचा नेहरू, गुलाबाचं फूल लहान मुलं आवडायची, ते राष्ट्रपिता, ते नेहमी सत्य बोला खरे बोला, ते सत्याग्रह हे ते गोळ्या घालून हत्या बित्या. ते लहान मुलाला असं वाटतं अरे देव माणसासारखा देव माणूस कसं मारलं त्याला, त्यांच्याबद्दल किती आदर तयार होतो त्या लहान मुलाच्या मनात. आणि जसं ते दहावी बारावीला जातं, नंतर ते लॅपटॉप, ते लॅपटॉप नाही आपलं अँड्रॉइड मोबाईल घेतं, तिथं लगेच त्याला दिसतं गांधीजी के आजूबाजू में अनैतिक संबंध वाली लडकी फॉरेनर लडकी अमकं तमकं. त्याला त्याचा विचार करतो, मी तर लहानपणी वाचलो होतो राष्ट्रपिता गांधी अमकं. ही ही सगळी तुमच्या ब्रेनशी खेळण्याची हे असती. मला लय आज जाऊन सांगता ना तुम्हाला, पण तुमच्या मेंदूशी खेळलं जातं बघा, अनेक लोक खेळतात. हा सत्ताधीशसुद्धा खेळू शकतात तुमच्या मेंदूशी, पण काय चांगलं काय नाही घ्यायचं हे आपल्या मनावर डिपेंड आहे. तुम्हाला सांगतो, ही जी मुलं असे बा त्यांना हे डोक्यात येणं सुद्धा लय मोठं विशेष आहे की बाबा साडेचार फुट फुटी गोरफडे, त्या गोरफडीचं बरं ते बी काय असं नैसर्गिकचा विषयच नाही. ती गोरफड ती जिथून हागती तिथं सोन्याची कांडी घालायची, फार भयानक आहे. आणि ही हे कोण आहे, ही वयोगट काय ह्यांचा, सतरा ते बावीस. बघा ही कुठं चालल्या, सतरा ते बावीस. ते बारामती तालुक्यात आठ दिवसापूर्वी एक हत्याकांड घडलं. अल्पवयीन मुलांनी एक अल्प चार पाच अल्प अल्पवयीन मुलांनी एक अल्पवयीन मुलाला मिरवणुकीच्या ह्याच्यावरून कुर ह्याच्यातून उचलल्या क तलवारी आणि तुमचे कत्ती कोयतं ह्यांनी तोडला. सतरा सोळा सतराची पोरं बरं का, बारावीची. आणि संपूर्ण गाव साईडनी, पण ते मृत मुलगा तिथं पडलेला मेलेला, त्याच्या शेजारी हे मांडी घालून निहार बसले. कशासाठी? पोलीसची वाट बघत होते, या आम्हाला नाही, आम्हाला केले याच्याबद्दल पश्चाताप नाही. पोरं सोळा सोळा सतराची, विचार करण्यासारखं आहे. आणि आचारसंहिता चालू ही याच्यात बरीचशी आता प्रकरणं काय बाहेर येत नाही काय नाही, हा विषय महत्त्वाचा आहे. पण ही मानसिकता घडती कुठून की सोन्याची कांडी कुठं घालायची कळली पाहिजे. हं? त्या जाड्या बारल्या चरबीने बरबाटलेल्या गुप्तरोग झालेल्या अंट्यांच्यात अंट्यांच्याकडे घातली पाहिजे काही, ही ज्याची त्याच्या मानसिकतेवे. आणि काय आमच्यासारखा फक्त आराधण्याचं काम करणार, पण कसं आहे शंभर एक तरी सुधारला ना तरी आपलं ख झालं म्हणजे सार्थक झालं म्हणता येईल. नाही तर काय लय विषय पुढे चालणार मजा नाही राहिली महाराज. ही फार मानसिकता बिघडली आहे. ती फॉ त्या साऊथचे चित्रपट बघत आहेत पण, आणि ते मारामारी आणि हाण्या हाण्या काय ती तारा मी म्हणजे कोणतरी त्याला अंडरपॅन्ट नाही मिळ मिळत लवकर. मी म्हणजे यार कोण आहे तू, कोण नाही, तुझी ओळख तुझ्या ह्याच्यावर नाही, तुझ्या बँकेच्या पासबुकावी, तिथं किती अमाऊंट आहे त्याच्यावर तुझी लायकी ठरली जाते. आपण टाकले पेट्रोलची गाडी रेस करून फटाकडा वाजून तुझी लायकी नाही समजत, साधा विषय आहे. तू किती श्रीमंत आहे हे आजकाल गरजेचं आहे, कारण पैसा ब्लड आहे आणि ब्लड हे पाहिजे, ब्लडशिवाय माणूस चालू शकत नाही. आता ह्या घटनेमध्ये हे सापडल्यानंतर त्यांनी ते अन्यायाची कबुली दिल्यानंतर सगळं केल्यानंतर आता काही व्हिज्युअल रिपोर्ट होता, रितसर त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केला. आता वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर यांचा आता ते कायद्याचं ते वगनाट्य चालू झालं बघा. ते कायद्याचं वन वगनाट्यात मला तुम्हाला लय दुःखाने सांगावं वाटतं की इतक्या प्रकारचा अत्याचार त्या घोरपडी केल्यानंतर आणि rare of the rarest case आहे, तुम्हाला माहिती आहे का त्याच्यावर सजा काय, खाली पाच वर्ष, ते पण बऱ्याच वेळा सिद्ध करता येत नाही. अत्यंत कुमकुवत, अत्यंत भिकारचोट प्रकारचा कायदा आहे वन्यजीवांच्या. आता तुम्ही म्हणता ना माणसं माणसाला मारत्यात लगेच सुटतात पैसे देऊन, तर प्राण्यांचा कोण विचार करायचा आहे? कुत्र्यांचे अत्याचार होतात, शेळ्यांचे अत्याचार, आपण सोशल मीडियावर राहणारे माणसं आहेत, हे केले जातात. तो त्या त्या बाबतीतला जो कायदा आहे तोच फार कमकुवत आहे. एका कायद्यात पाच वर्ष, एका कायद्यात दहा वर्षाची शिक्षा आहे, ते पण काय कुणाला झालेलं आठवत नाही. दुसरी गोष्ट, हा कायदा स्वतः वन विभागाचं सुद्धा मागणी आहे की कायदा कडक झाला पाहिजे, कायदा बदलला गेला पाहिजे. इतकी वाईट अवस्था आहे ते एकोणीसशे बहात्तरच्या वनसंरक्षक कायद्याची. दुसरी गोष्ट, त्यांना सर त्यांनी मन ते गुन्हा कबूल करून सुद्धा अटक केली, जज साहेबासोबत सादर केलं त्यांना सादर केलं. त्याच्यानंतर त्यांना आठ एप्रिल दोन हजार बावीस म्हणजे आठ एप्रिलपर्यंत त्यांना एक नऊ दिवसाची पोलीस कोठडी दिली. आणि ती कायसाठी दिली किंवा अजून काय माहिती असेल का? दुसऱ्या हेरिंगला त्यांना ज्यावेळेस उभं केलं त्यांना त्यांच्या वकिला थ्रू जामीनसुद्धा झाला. ही आपल्या कायद्याची अवस्था आहे. असा विषय विषय गंभीर आहे पण घेईन त्याला आहे. आणि ही जी मनोवृत्ती वाढत चालली, तुम्हाला सांगतो ह्या महाराष्ट्रामध्ये ना पूर्वी जेवढं चांगलं चांगलं घडायचं ना तेवढं आता वाईट वाईट घडतं ना. आपल्यासारख्या माणसाला किंवा आमच्यासारख्या माणसाला थोडं दुःख होतं की ज्यांनी बा जनरेशन गॅप अनुभवला, ज्यांनी बा पार अगदी आम्ही माडगं पेलेली माणसं. पहिलं माडगं म्हणजे लय ताप आला तर जे हुलगं आहे ते दळायची आमची आई, आणि त्याचं जे माडगं असं पातळ माडगं म्हणतात, थोडंसं लसूण, थोडंसं मीठ आणि तिखट टाकून, आणि ते माडगं जर पिऊन घेतलं तर ते पाच दहा मिनिटांनी घाम यायचा, आणि मग ते गोदाडी घेऊन झोपलं ना दहा मिनिटात घाम निघून यायचा, झाला मोकळा, मग लागला उड्या मारायला, खेळायला, मैदानी खेळ. आता काय झालं, ती थोडं काय बरसाना आलं शिक शिक आली तरी डॉक्टर, असं असं काळ आहे सध्या. पण हे नवीन पिढीला, आणि तुम्हाला सांगतो पूर्वीच्या काळी जे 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 होतं ते आता राहिलं नाही. तुमच्या माझ्या सांगतो आता काय झालंय, आता अनेक क्रांतिकारक होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज, हे सगळ्यांचं सगळे महापुरुष धरून चला तुम्ही. आताच्या अशा घटना घडतात ना, आता आता विषय असा आहे, ही सगळं म्हणजे असं बेरड झाल्यासारखं झालंय. म्हणजे असं असं वाटतं की ही तर रावाच नको, ही काही खरं नाही तर, म्हणजे असा असा विषय झाला. लय अवघड परिस्थिती झाली, मानसिकता फार भयानक पद्धतीने बदलत चालली आहे. आणि ह्याला कुठंतरी थांबवायचं असेल तर आपल्याला ह्या नवीन पिढीला हे केलं पाहिजे. आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रात घडणाऱ्या ज्या भयंकर भयंकर घटना असन, तुमचे ते कोपर्डी असन, तुमचं नितीन आगे प्रकरण असन, दलितावरती अत्याचाराचं प्रकरण, तुमचं आपलं कुठलंही प्रकरण घ्या तुम्ही, खैरलांजी असन, हे जे हे जे गुन्हेगार आहेत, हे जे आरोपी आहेत, हे कोण आहेत बघा तुम्ही, हे पंचवीसच्या आतले जास्त आहेत. म्हणजे ह्यांचं तुम्ही कधी असं आठवलं का बाबा चाळीस पन्नास वर्षाच्या वयोवृद्ध माणसांनी मिळून गुन्हा केला किंवा काय? मॅच्युअर होणं आणि त्याच्या आतली जी लोकं आहेत त्यांना म्हणजे ते फक्त म्हणजे सामानात रगाट असू शकतात पण डोक्यात एकदम कमी. हे नवीन तरुण पिढीच्या मुळं बरेच गुन्हे घडतात असं माझं मत आहे. हे आणि मोठ्या लोकांचं ही लोकं आजकालची पोरं ऐकत बी नाही. हा ज्याच्या घरात आहे त्यांना माहिती आहे एक काम किती वेळा चांगला तो पोर करतं, असा विषय. त्याच्यामुळं ह्या घोरपड अत्याचार प्रकरणातील आरोपी कोर्टाने सोडून दिले. त्यांचे काय तारखा पडत्याल, सजा होईल नाही होईल तो विषय वेगळा. पण अनेक ठिकाणी जिथं जंगल एरिया आहे त्या ठिकाणच्या ज्या घरं आहेत, वस्त्या आहेत, गावं आहेत, या ठिकाणची लोकं बऱ्याच प्रमाणात गुपचूप मार्गाने शिकार करत असतात. मग ते ससं असून द्यात, कासवं असून द्यात किंवा काय तुमचं रानडुकरं असून द्यात. एक बॉम्ब बनवण्याची पद्धत आहे, बॉम्ब जर फुटला तर त्याचा जबडा फाटतो, ते मरतं, मग सगळ्याला खाणे खा खाऊन टाकतात, नाही तर ते रानडुकरं विकून टाकतात, काय असेल तसं. पण हे काही समाज असे आहेत की ते हरणांच्या मारून खात्यात, त्यांची खोरं, त्यांची कातडी हे सुद्धा पुरून टाकतात. अशा प्रकारे जर घटना होत असत्यान तर त्या बाबतीत आणखी कायदा कडक केला पाहिजे. एक तर पाऊस पडत नाही आणि त्याच्यामध्ये जर वन्यजीव आणि यांनी जर असं नुकसान केलं अवघड आहे पुढचं. त्याच्यामुळं आजच्या या घटनेतून एवढाच बोध घ्या घ्यायला हरकत नाही आपल्याला की बाबा ही जी चाललंय ही योग्य नाही. आणि नवीन जी पिढी आहे यांना जाऊ दे, तुम्ही कॉम्प्युटर आणता घरात पोराला लॅपटॉप आणता साठ साठ हजाराचं, तीनशे चारशे रुपयात राजा शिवछत्रपती आणा. हां, तुम्ही आंबेडकर वाचायला द्या, मा ज्योतिबा फुले वाचायला द्या, सत्पु सत आपले चांगले पुरुष आहेत झालेले युगपुरुष, त्यांचं कोणाचं द्या वाचायला शिकवा, लहानपणी शिकवा बरं का, मोठं झाल्यावर होत नाही, मोठं झाल्यावर ते ऐकत नाही अजिबात. ते बाईने चपातीन पोळी भाजी केली त्याच्या प्रेमाने त्यांनी वाढले ते खाणार नाही, ते चायनीज खाणार ना लाल हागणार बाहेर जाऊन. त्याचा विषय मोठा झाल्या विषय संपलं. वाला गोळा हे हा लहानपणीच त्याला आकार दिला पाहिजे. आणि कित्येक मुलं चांगलीच आहे त्याबद्दल का, पण जे वायाला जाण्याचं प्रमाण वाढले ना त्याच्यासाठी माझं एवढं सांगणं आहे. हा एपिसोड बनवण्याचं पाठीमागचं कारण ते जे की एखाद्या गोरफडीसुद्धा अत्याचार अशा प्रकारचे होऊ शकतात, या तुमच्या आमच्या दृष्टीने अत्यंत दुर् दुर्दैवाची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीने सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे, म्हणजे सांगायला लाज वाटावं अशी असं आहे, असा विषय आहे. त्याच्यामुळे हा जर भाग पाटला तर लाईक करा, पाटला म्हणजे सांगणं काम होतं, पण हे असलं काय मला जास्त सांगायचं आवडत नाही, म्हणजे पटत नाही सांगायला, पण हा विषय आहे आणि तो कुठंतरी पालकांनी गांभीर्याने घ्यावं अशी मनापासून इच्छा आहे. रामकृष्ण हरी.